नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज वसुबारसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, आपल्या सगळ्या यूट्यूबच्या मैत्रिणींना, सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सर्व सुख, समाधान आणि आनंद, आयुष्य, आरोग्य प्राप्त होऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना लाईट गेलेली ती आज आमच्याकडे. आज माझं दिवसभरात काहीच काम झालं नाही. लाईट अकरा वाजता गेली तर तीन वाजताच लाईट आली. मग तोपर्यंत म्हटलं खूप ब्लाऊज कटिंग करायचे होते, म्हटलं आज कटिंग तरी करून घेऊ. आज दिवसभरात एक पण ब्लाऊज शिवून नाही झालं. आणि मी सर्व जवळजवळ मी रात्री जे ब्लाऊजचे कटिंगचे दाखवले होते ना तर ते तयार झाले माझ्या सगळे ब्लाऊज. आता ते लावले वरती दोरीला आणि चार वाजता लाईट आल्यानंतर मी जवळजवळ पंधरा ब्लाऊज कटिंग करून ठेवले आता. तरी बघा त्यातले काही शिवून पण झालेले. तर म्हणजे जवळजवळ पाच पाच वाजता म्हणजे चारला ब्लाऊज हातात घेतले तर साडेपाच पर्यंत माझे हे तीन ब्लाऊज शिवून झाले होते. हे बघा हे हे बघा हे तीन ब्लाऊज शिवून झाले. चार वाजता सुरुवात केली ती साडेपाच पर्यंत ब्लाऊज शिवून झाले आणि साडेपाचला घरात गेले, थोडी फ्रेश झाले. आणि आज वसुबारस असल्यामुळे मला पूजा करायची होती. लक्ष शुक्रवार पण होता. शुक्रवारच्या दिवशी माझी धनलक्ष्मी कुंचनची सेवा राहते, ती पण पूजा करते आणि कुंकुमार्चन पण करते. आणि माझा दुर्गा सप्तशतीचा पाठ पण चालू आहे. महालक्ष्मी अष्टक, मा श्री सुक्त, व्यंकटेश स्तोत्र एवढं पूर्ण वाचून झालं, आरती करून झाली. आणि त्यानंतर आहे ना अनारशांचं पीठ तयार केलेलं होतं, घरीच तयार केलेलं होतं. त्याचे दहा अकराच अनारसे काढले, जास्त नाही काढले कारण कोणीच खात नाही. आज एकादश असल्यामुळे मला पण उपवास आहे. आणि मी सकाळीच आहे ना मग अनारशांचं पीठ वगैरे बाहेर काढून ठेवलं फ्रीजमधून. आणि आता संध्याकाळी घरात गेल्यावर अकरा अनारसे तर काढले, स्वामींना नैवेद्य दिला, आपल्या देवी आईला नैवेद्य दिला आणि गाईला सकाळीच हरभऱ्याची डाळ आणि गूळ, हरभऱ्याची डाळ भिजत टाकलेली होती ती आत्ता काढली आणि हरभऱ्याची डाळ गूळ आणि एकच अनारशी दिली गाईला, नैवेद्य दिला. गाईची पूजा वगैरे करून आलो दिदीना आम्ही. आमच्या इथं काही जवळपास गाई नाही आहे, मग आम्ही इथं मळ्यात गेलो होतो पूजा करायला. आणि तिकडं तिकडनं आल्यानंतर मग हे ब्लाऊज मी आता हे शिवायला घेतले. तर हे माझेवाले किती आता हे तीन ब्लाऊज झाले आणि आता भरपूर ब्लाऊज शिवायचे. तर आज मी संध्याकाळी रात्री पण मला आम्हाला बारा वाजले होते दुकानामध्ये आणि आज पण तेवढाच वेळ होणार आहे दुकानामध्ये. आणि इथं आज आहे ना कीर्तन चालू आहे आमच्या इथं, दर म्हणजे एकादशीला पण कीर्तन असतं.
तर कीर्तनाचा आहे ना खूप आवाज येतो. तर मी आता आहे ना तुमच्याशी नंतर बोलते व्हॉइसवर. आता ही मी हे जे काम करते ते दाखवते. आता हे ब्लाऊज शिवते, अजून चार ब्लाऊज झाल्याशिवाय मी काय उठणार नाही आज, कारण की उद्या परत आपलं धनतेरस आहे, धनतेरसची पण मला पूजा करायची आहे. आणि कसं असतं, आपण ज्यावेळेस कष्ट करतो, काम करतो ना, त्यावेळेस मला देवाचं म्हणजे आपण ज्यावेळेस देवाचे काही ह्या काही गोष्टी करतो ना त्या खूप खूप म्हणजे खूप लाभदायी ठरतात असं तरी मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी मैत्रिणींनी थोडा तरी वेळ काढा आणि आपले हे जे पाच दिवस असतात ना, पाच दिवसात आपल्याला जेवढी देवी आईची सेवा करता येईल, पूजापाठ करता येईल, वाचन करता येईल तेवढं नक्की करा. त्याचं फळ आपल्याला शंभर नाही एक हजार पट भेटतं आणि मला ते भेटलंय. खरंच सांगते मी, म्हणजे मला वाटलं पण नव्हतं आज सकाळपासून की वसुबारसची पूजा होईल का नाही होईल, काही करणं होईल का नाही होईल, कारण लाईट पण गेलेली आणि लाईट आल्यानंतर तर मग एकदा काही लाईट आली का मी मशीनवर उठत नाही आणि असं वाटतं एक एक ब्लाऊज काढत राहायचं आणि कस्टमरची एवढी गर्दी, खूप गर्दी आहे. पण म्हटलं एक ब्लाऊज कमी होईल आपल्या शिवण्यात, तेवढा वेळ वाचना वाचन करण्यामध्ये गेला माझा. वाचन झालं, आरती वगैरे झाली, खूप मला इतकं फ्रेश आणि प्रसन्न वाटलं, खूप भारी वाटलं. ज्यावेळेस आपण गोमातेची पूजा करून आले ना त्यावेळेस सुद्धा आपले जे हरभऱ्याची डाळ आणि गूळ आपल्या हाताने ज्यावेळेस तिला खाऊ घालतो ना त्यावेळेस खूप छान असतं, आपलं भाग्य उजळायला सुरुवात होते. तर ह्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, या तुम्ही नक्की करत जा. आणि आपल्या दिवाळीच्या मैत्रिणींचे काय काय तयारी झाली ते पण मला नक्की सांगा आणि कोणी कशी साडी घेतली, कोणत्या पॅटर्नमध्ये घेतली ती पण सांगा. मी ज्या चार साड्या दाखवल्या होत्या ना मागच्या व्हिडिओमध्ये, तर ती त्या चारीची चारी पण साड्या माझ्या गेलेल्या आहे. मी एक तर साडी मी बाजूला ठेवली होती, पण ते एक मॅडम ताई आल्या, म्हणजे जो अमित आहे ना मुलगा माझा, त्याचा मित्राची मम्मी, त्या टीचर आहे, ते शाळेतून आल्या, इथं उभ्या राहिल्या, म्हणजे साड्याला छान छान दाखवा. आणि त्यांनी चौघींनी पण चारी पण साड्या घेऊन टाकल्या. आता मलाच साडी नाही राहिली आहे. मग आम्ही ज्यांच्याकडनं त्या साड्यांचा माल आणला ना त्यांना सांगायचंय मला की परत अजून चारचा गठ्ठा मागवायचा आहे. म्हणजे असं काही मनात पण नव्हतं की आपल्या ह्या साड्या जातील का नाही, खूप टेन्शन पण होतं सकाळचं की साड्या जाता का नाही, काय अंगावर पडतात एवढ्या महागड्या साड्या, आणि आपल्याकडनं ही पूजा होते. म्हणजे खूप मन असतं आपलं की आपण पूजा पण करावी, इकडं दुकान पण सांभाळावं, की घरातलं आवरायचं. घरात तर काही करतच नाही, घर वगैरे साफसफाई सर्व मी आधी घटस्थापनेच्याच आधी करून घेतली त्यासाठी. आणि आत्ता एवढी गर्दी झालेली, म्हणजे मी म्हणते ना ह्या मिनिटाला जर मी जर घर आवरलेलं नसतं इतके हाल झाले असते, म्हणजे काहीतरी. आणि रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत मी दुकानात असते. इतकं भारी आपण ज्यावेळेस देवाचं स्वामींची सेवा करतो, स्वामी सेवा करतो ना त्यावेळेस इतकं छान आणि फ्रेश आणि मन एकदम प्रसन्न होतं. कुठलाही आता जवळजवळ मला पाच सहा दिवसापासून रोज बारा एक वाजतोय झोपायला, म्हणजे आजूबाजूला सर्व इथं बघत असतील माझं दुकान किती वेळ उघडं असतं आणि किती वेळ माझं काम चालतं.
पण असं अजिबात नाही की सकाळीच लेट उठणं खूप वेळ झोपणं. सकाळीच पण मी साडेचारलाच उठते आणि साडेचारला उठून एक तास चालून येते मी. हे माझं रोजच झालंय. म्हणजे मी किती सीझन असो, स्लॅक असो, कुठलंही काही काम असू द्या, एक तास मी फिरण्यामध्ये घालवते. म्हणजे आपल्याला दिवसभर खूप मस्त फ्रेश वाटतं आणि आपल्या तब्येतीची पण आपल्या कामासोबत काळजी घेणं ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि तिकडनं आल्यानंतर मग आपलं काम पण दिवसभर इतकं फ्रेश वाटतं, एक आळस पण येणार नाही आणि जांभळी पण येणार नाही, असं झोपावं पण वाटणार नाही. आता इथं खूप आवाज येतोय कीर्तनाचा, कीर्तन चालू आहे इथं. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथं आहे ना आता मी ब्लाऊज पण शिवते आणि दिदू आहे ना, दिदूला म्हटलं बस म्हटलं इथं चटई टाकून, तर मग पण त्यांना कलर पण करायचा बाकी होता. दिदीमुळे ना माझं खूप काम कमी होतं आणि इतकी मदत होते ना, तर खरंच ना मी खूप नशीबवान आहे, मला एक मुलगी आहे, इतकं काम जिथल्या तिथं करते. मला फक्त म्हणते तू दुकान सांभाळ, मी घरातलं सांभाळते. तिचे पेपर पण आहे पुढच्या महिन्यामध्ये दिवाळीनंतर, पण ती कसं सणाचं असं तिला माहिती, हिला पूजा करणं, वाचन करणं हे बरंचसं असतं, मग भरपूर काम ती ॲडजस्ट करून घेते. म्हणून तर मी काहीतरी दुकानामध्ये येऊन चार ब्लाऊज जास्त शिवू शकते असं आहे. खरंच ना ज्यांना मुली आहे त्यांच्या खरंच खूप नशीबवान असतात. आपल्यांना मुलगी येतं, आपल्या म्हणजे मुलीसारखं मनच कोणाचं नसतं. खूप काळजी घेते प्रत्येक वेळेस. आज एकादस होती ना तर मला भगर आणि ते दुकानातच घेऊन आली. म्हटलं माझी उडबत झाली का खूप टाईमपास होतो, दुकानातच वाटीमध्ये घेऊन आली आणि इथं मग बसली आहे पण त्यांना कलर करत मस्त, तिला पण करमणूक होती. आणि आपण असे काही कार्यक्रम असले, काही असलं की मुलांना ह्या गोष्टींना केल्या पाहिजे. आपण पण सवय लावली का मुलांना पण कळतं सणावाराच्या निमित्ताने ह्या गोष्टी केल्या जातात. मग मुलांना कळायला पाहिजे की ह्या गोष्टी केल्याने काय होतं, म्हणजे आपल्यावर असतं. आपण ज्या गोष्टी करतो ना घरामध्ये त्या मुलांच्या पण लक्षात येतं. तर आता इतका उशीर झाला आहे, भरपूर उशीर झाला आहे आम्हाला इथं. आणि ब्लाऊज पण शिवायचे होते, शेजारी कीर्तन पण चालू होतं समोरच आणि खूपच गर्दी दुकानामध्ये, खूप गर्दी. म्हणजे आता वाजले किती बघा, सव्वा बारा झाले, एवढा उशीर झाला आहे. अजून पण इतकं म्हणजे अजून वाटत होतं एखादं ब्लाऊज शिवावं, पण दिदू कंटाळली होती, तिनं ते पंत्या वगैरे कलरिंग करून झाल्या तिच्या, तिला कंटाळा आला होता. कारण माझ्याबरोबर तिचं पण जागरण होतं आणि बाहेर अमित पण बसलेला असतो, बाज बाज टाकून आणि बाहेर बसलेला असतो. आपण किती त्याला म्हटलं ना झोप झोप तरी झोपणारच नाही का तो. मा मी जोपर्यंत दुकानात आहे ना तोपर्यंत तो दुकानात बाहेर बसेल किंवा त्याचे मित्र कोणी बसलेले कोणाला जोडी घेऊन बसतो किंवा एकटा बसतो. पण असं होतच नाही की आम्ही काम करतोय आणि तो बघ गेलाय घरामध्ये झोपलाय, असं नाही, अजिबात जाणार नाही. आमचं ज्यावेळेस आवरेल ना त्याच वेळेस तो जातो घरात.
हे बघा, हे ब्लाऊज कसं शिवलंय मी. प्रिन्स कट आहे पुढे आणि स्लीव्हजला अशी फुगा बाई घेतली आहे, गोपीबाई म्हणतो आपण याला. तर याला ही बॉर्डर होती, लेस पण होती त्याला, मग ही टाकली आहे आणि आत्ता शिवून झालंय. आज चार वाजेपासून किती ब्लाऊज शिवले हे बघा, आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एवढे ब्लाऊज शिवले, एक दोन तीन चार पाच सहा आणि हे एक सात, म्हणजे चार वाजेपासून शिवले, सात ब्लाऊज शिवले. सकाळपासून लाईट असती तर जास्त ब्लाऊज शिवून झाले असते, पण मग चालायचं, दिवसभरची कसर निघाली आता. चला सगळ्यांना गुड नाईट. रोज आता गुड नाईटच म्हणणार आहे दोन तीन दिवस अजून, कारण रोज संध्याकाळपर्यंत. आता किती वाजले, सव्वा बारा झाले. आता आम्ही चाललोय घरी. चला तुम्ही पण झोपा. गुड नाईट सर्वांना. श्री स्वामी समर्थ.